यांच्या नेतृत्वाखाली दादांच्या माध्यमातून खरं तर ही डिंगोर मार्गे आळू असेल, मराठवाडी असेल, पिंपळगाव असेल, बस या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने चालू झालेली आहे आणि आपल्या सर्व ग्रामस्थांची प्रतीक्षा आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपलेली आहे. मी आपल्या सर्व पिंपळगाव योगा, त्याचप्रमाणे डिंगोरे असेल, मराठवाडी असेल, या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं खरं तर विकासभाऊ असेल, शिवाजीराजे असतील, त्यांची सर्व मित्रपरिवार आणि आपले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या त्यादिवशी शब्द दिला आणि शब्द पुरे करणारे आमदार, खऱ्या अर्थाने आज हा शब्द या ठिकाणी पुरा झालेला आहे. मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने दादांच्या या ठिकाणी प्रथमतः या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व महिलांना या ठिकाणी विनंती करतो आणि ग्रामस्थांना विनंती करतो, खऱ्या अर्थाने दादांनी तुमची समस्या या ठिकाणी सोडवलेली आहे. इथून पुढच्या भविष्य काळामध्ये आपण सर्वांनी दादांच्या पाठीमागे एकजुटीने उभे राहावे एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! शरद दादा, तुम्ही आगे बढ़ो! एकच वादा, एकच वादा! छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवजन्मभूमीमध्ये.